घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
उपस्थित अ, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, समीरजी नलावडे, अ, स- व्यासपीठावरील सर्व मान्यवर, तसेच उपस्थित असलेल्या मा- माता भगिनी, तसेच माझा मित्र परिवार आणि सर्व मतदार बंधू. अ, आज अ, नगराध्यक्ष पदासाठी म, गेल्या मा मागील पाच वर्षात आपण मला चांगल्या प्रकारे, आम्हा आम्हा दोघांनाही चांगल्या प्रकारे साथ दिला. तसेच यावेळी अ, या- यावेळी दा- नगराध्यक्ष पदासाठी अ, समीर अ, समीरजी नलावडे, तसेच उप न- नगरसेविका पदासाठी दोन नंबर वॉर्डमधून मी अ, प्रतीक्षा प्रशांत सावंत अ, उभी आहोत. दोन्ही मत दोघांनाही आम तुमचा भरभरून प्रतिसाद द्या आणि ज्या मागच्या वेळी जशी तुम्ही मा- आम्हाला दोघांनाही साथ दिलात तशीच साथ द्या. नमस्कार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.